नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी वैष्णवी सोनवणे स्वागत करते तुमचे सर्वांचे V S education house या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम आपण जर navin असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घेऊ शकता. आज आपण या व्हिडिओमध्ये भारतातील जे काही घटना पहिल्या पहिल्या झालेल्या आहे किंवा जे latest मध्ये चालू आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, भारतातील पहिली फ्रोझन लेक मॅरेथॉन कोठे झाली? या प्रश्नाचे उत्तर आहे लद्दाख. प्रश्न दुसरा, भारतातील पहिले राष्ट्रीय मेट्रो रेल्वे नॉलेज सेंटर कोठे आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे दिल्ली. प्रश्न तिसरा, प्रादेशिक भाषेत निकाल प्रकाशित करणारे पहिले उच्च न्यायालय कोणते? या प्रश्नाचे उत्तर आहे केरळ. प्रश्न चौथा, मंदिरातील विधींसाठी यांत्रिक हत्ती निर्माण करणारे पहिले राज्य कोणते आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे केरळ राज्य, त्यामधील त्रिशूल जिल्हा आहे. प्रश्न पाचवा, भारतातील पहिली स्वदेशी बनावटीची विमानवाहू युद्ध युद्धनौकेचं नाव काय आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे I N S Vikrant हे या युद्धनौकेचं नाव आहे. प्रश्न क्रमांक सहा, भारतातील पहिला गोरिला ग्लास कारखाना कोठे आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे तेलंगणा. प्रश्न क्रमांक सात, भारतातील पहिल्या भूमिगत ट्रान्सफॉर्मरचे उद्घाटन कोठे करण्यात आले? या प्रश्नाचे उत्तर आहे बेंगलोर. प्रश्न क्रमांक आठ, भारतातील पहिला ट्रान्सजेंडर बाह्यरुग्ण विभाग कोणत्या शहरात आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे दिल्ली. प्रश्न क्रमांक नऊ, भारताचा पहिला द्वीपगृह महोत्सव कोणत्या राज्यात साजरा करण्यात आला? या प्रश्नाचे उत्तर आहे गोवा. गोवा या राज्यात द्वीप पहिला द्वीपगृह महोत्सव साजरा करण्यात आला. प्रश्न क्रमांक दहा, प्रथमच रोड सेफ्टी फोर्सची स्थापना कोणत्या राज्यात करण्यात आली? या प्रश्नाचे उत्तर आहे पंजाब. पंजाब या राज्यामध्ये रोड सेफ्टी फोर्सची स्थापना करण्यात आली. प्रश्न क्रमांक अकरा, देशातील पहिले दिव्यांग क्रीडांगण कोठे उभारण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक बारा, भारतातील पहिली सर्व मुलींची सैनिक शाळा कोणत्या ठिकाणी आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे वृंदावन. प्रश्न क्रमांक तेरा, भारतातील पहिले गाय अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक चौदा, भारतातील पहिले so solar roof cycling track कोणत्या ठिकाणी आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे हैदराबाद. प्रश्न क्रमांक पंधरा, भारतातील पहिले कार्बन न्यूट्रल स्पोर्ट्स सिटी कोणती आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे केरळ राज्यामधील कोची हे शहर. प्रश्न क्रमांक सोळा, पहिली वंदे भारत एक्सप्रेस कोठून कुठपर्यंत धावली? या प्रश्नाचं उत्तर आहे दिल्ली ते वाराणसी दरम्यान पंधरा फेब्रुवारी दोन हजार एकोणावीसला पहिली वंदे भारत एक्सप्रेस धावली.
प्रश्न क्रमांक सतरा, भारतातील पहिली बुद्धिबळ अकादमी कोठे सुरू करण्यात आली? या प्रश्नाचे उत्तर आहे भुवनेश्वर. प्रश्न क्रमांक अठरा, संपूर्ण डिजिटल तिकीट प्रणालीसह बस सेवा सुरू करणारे राज्य कोणते? या प्रश्नाचे उत्तर आहे महाराष्ट्र राज्य. प्रश्न क्रमांक एकोणावीस, भारतातील पहिले सेंद्रिय कचऱ्यावर चालणारे ई व्ही चार्जिंग स्टेशन कोठे उभारण्यात आले? या प्रश्नाचे उत्तर आहे मुंबई आणि जर राज्य विचारलं तर महाराष्ट्र राज्य. प्रश्न क्रमांक वीस, भारतातील पहिला शुद्ध हरित हायड्रोजन प्लांट कुठे उभारण्यात आला? या प्रश्नाचे उत्तर आहे आसाम राज्यात. प्रश्न क्रमांक एकवीस, जल बजेट स्वीकारणारे पहिले भारतीय राज्य कोणते? या प्रश्नाचे उत्तर आहे केरळ राज्यात. प्रश्न क्रमांक बावीस, आदिवासींचा विश्वकोश प्रसिद्ध करणारे पहिले राज्य कोणते आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ओडिसा राज्य. प्रश्न क्रमांक तेवीस, जगातील पहिला बांबू क्रॅश बॅरियर कोठे बांधण्यात आला? या प्रश्नाचं उत्तर आहे महाराष्ट्र राज्य. प्रश्न क्रमांक चोवीस, जी एस टी लागू करणारे पहिले राज्य कोणते आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे आसाम राज्यात एक जुलै दोन हजार सतराला पहिल्यांदा जी एस टी लागू करण्यात आले. अशा पद्धतीने आपण आज या व्हिडिओमध्ये भारतातील घडलेल्या घटना पाहिलेल्या आहेत. तरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.